महादेव मंदिरातील एक आगळी वेगळी कला रांगोळीतून साकारली आहे.
त्यांचा व्हिडिओ काढा, उभा राहा खाली करून.
हे रांगोळी काढणारे कलाकार आपली कला हे सादर करीत आहेत.
माहिती सांगा थोडी आम्हाला, मुलाखत घेतो पाठवायला. कुठे कुठे रांगोळी काढून आपल्याला?
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव प्रथमेश शिंदे आहे.
गाव?
राहणार वेळापूरचा आहे.
बर बर बर
हे चित्र नेटवरून घेतलेलं.
बर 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 बर
फोटो घेतला होता. आणि हे बघत बघत पूर्ण रात्री 9 वाजल्यापासून ते 2:30 वाजेपर्यंत काढलेलं आहे.
मग तुमची काय कोर्स झालाय का आपलं, का असं शिकलाय?
कोर्स झालेला आहे.
बर बर
पंढरपूर येथे सावित्रीबाई फुले चित्रकला महाविद्यालय.
हां हां हां
पहिल्यांदा ATD केला 2 वर्षाचा. नंतर JD arts 3 वर्षाचा केला.
मग ही आता ही चित्र काढल्या तुम्ही काढलेलं आहे?
हां.
बर बर चांगली चांगली कला आहे.
स्वतःच काढलेलं आहे चित्र.
चांगली चांगली कला आहे. नमस्कार.